नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही महत्त्वाचे बदल झाले होते त्या बदलासंबंधीचा एक शासन निर्णय दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि हा GR काय सांगतोय, कोण नवीन निकषानुसार पात्र आहेत, कोण अपात्र आहेत, आवश्यक कागदपत्रे जे आहेत, कोणकोणत्या कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे, वयाची अट काय केलेली आहे, मुलींना सुद्धा मित्रांनो या योजनेचा आता लाभ मिळणार आहे, तर त्यासाठी कोणत्या मुली पात्र ठरणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. जे महत्त्वाचे बदल झाले आहेत मित्रांनो, त्यातील पहिला जो महत्त्वाचा बदल आहे तो आहे वयाशी संबंधित. वयाची अट मित्रांनो पूर्वी 21 ते 60 वर्ष होती, आता ती 5 वर्षांनी वाढवून 21 ते 65 वर्षापर्यंत या ठिकाणी केलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी असा केलेला आहे की एखाद्या घरामध्ये जर 2 मुली अविवाहित असतील तर या अविवाहित मुलींना लाभ घेता येणार का नाही हे पहिल्या GR मध्ये निश्चित असं काही सांगितलेलं नव्हतं, परंतु हा जो दुसरा शासन निर्णय काढलेला आहे या शासन निर्णयामध्ये दोनपैकी एका मुलीला या योजनेचा लाभ इथं घेता येणार आहे. हा दुसरा महत्त्वाचा बदल होता. त्यानंतर मित्रांनो जी अपात्रता आहे, अपात्रतेमध्ये सुद्धा काही बदल केलेला आहे. पहिला जो GR आहे तो GR असा सांगत होता की बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. आता या ठिकाणी त्यांनी बदल असा केलेला आहे, 2.50 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजेच मित्रांनो 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला यांच्यासाठी आवश्यक असणार आहे, जे कर्मचारी काम करतात त्यांच्यासाठी. आणि जर 2.5 लाखाच्या आत जर उत्पन्नाचा दाखला निघाला तर या कंत्राटी कर्मचाऱ्यांना इथं या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यानंतर जमिनीविषयी जी अपात्रता होती त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी बदल केलेला आहे. पूर्वीच्या GR मध्ये 5 एकरपेक्षा जास्त जमीन असणाऱ्यांना या ठिकाणी या योजनेतून वगळलेलं होतं. दुसऱ्या GR मध्ये बदल केलेला आहे आणि ही 5 एकराची अट आहे ती अट इथं वगळण्यात आलेली आहे, म्हणजे 5 एकराची अट इथं काढून टाकण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो दोन महत्त्वाचे बदल असे आहेत की ज्याच्यासाठी महिलांना तहसील कार्यालयामध्ये जावं लागलं आणि रांगाच्या रांगा त्या ठिकाणी लागल्या, ती दोन महत्त्वाची कागदपत्रे होती. एक म्हणजे अधिवास प्रमाणपत्र. ते अधिवास प्रमाणपत्र मित्रांनो पहिलं कंपल्सरी होतं, काढावं लागणार होतं, पण याच्यामध्ये सुद्धा आता बदल केलेला आहे. जर राज्याचं अधिवास प्रमाणपत्र नसेल त्या महिलेकडं तरीसुद्धा त्याऐवजी जे खालील 4 कागदपत्रे आहेत त्या 4 कागदपत्रापैकी एक कागदपत्र जर असेल तर अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता असणार नाही. ती कागदपत्र अशी आहेत, पहिलं आहे रेशन कार्ड जे की 15 वर्षापूर्वीचं असावं, दुसरं आहे मतदार ओळखपत्र शाळा सोडल्या दाखला आणि जन्म दाखला या चारपैकी कोणतंही एक कागदपत्र तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र नसेल तर ह्या चारपैकी एक कागदपत्र ग्राह्य धरता येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढं एक अट अशी होती उत्पन्नाच्या दाखल्याविषयी, 2.50 लाखापर्यंत म्हणजे 2.5 लाखापर्यंत जो उत्पन्नाचा दाखला होता पहिल्या GR मध्ये त्यांनी अनिवार्य केला होता, म्हणजे कंपल्सरी होता, तो काढावाच लागणार होता. परंतु दुसऱ्या GR मध्ये त्यांनी या ठिकाणी बदल केलेला आहे आणि या उत्पन्नाच्या दाखल्याची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. त्याऐवजी तुम्ही पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड जरी दिलं तरी हे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड हेच उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. पिवळ्या आणि केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला काढण्याची काही आवश्यकता नाही, त्यांचं हे कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरलं जाईल. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील काही माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.